हॅलो फ्रेंड, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया थर्टी एट साईजच्या ब्लाऊजची डिझाईन, कटिंग आणि स्टिचिंग. इथे आपण बोटनेक ब्लाऊज बनवणार आहोत. त्याच्यानुसार मी इथे बॅक साईडची अगोदरच कटिंग करून घेतलेली आहे. इथे मी शोल्डर घेतलेला आहे सात इंच आणि आर्महोल घेतलेला आहे साडेसहा इंच, म्हणजेच आर्महोल डाऊन करून आपला साडेसहा इंच होईल. इथे मी साडेसहा इंचावर एक मार्क करून घेते आणि आर्महोलला शेप देऊन घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण गळ्याचे मार्क करून घेऊ. इथे चार इंचावर गळ्याचे मार्क करणार आहे आणि दहा इंचावर गळ्याची लांबी घेऊया आणि आपल्याला असा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर गळ्याची लांबी तीन इंचावर अशी मार्क करून घ्यायची आणि गळा हा गळ्याला असा बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर एक इंच खाली आपण असे मार्क करून घेणार आहोत. असे खालून एक ते दीड इंच तुमच्या आवडीप्रमाणे आपण गोलाई ठेवायला जागा ठेवायची आणि असा हा ट्रायंगल बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या ट्रायंगलवर हाफ सर्कल आपल्याला असे ड्रॉ करायचे आहेत, जसे मी ड्रॉ केलेले आहेत. आणि इथे खालच्या बाजूने आपण असे हाफ सर्कल बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित इथे अस्तरवर ठेवायचा आहे आणि जो खालचे मार्किंग दिसते त्याच्यावरच आपल्याला इथे पेन्सिलने किंवा पेनने तुम्ही मार्क करून घेऊ शकता. व्यवस्थित आहे तसेच आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे. आता जे एक्स्ट्रा पेपर आहे याला आपण कट करून घेऊया आणि दुसऱ्या पण साईडने इथे मी पेन्सिलने मार्क करून घेते, म्हणजे आपल्याला दोन्ही साईड व्यवस्थित दिसतील. आता आपण अस्तरचे कापड घेणार आहोत, त्याच्यावरती हे पेपर ठेवून याला आपण कट करून घेऊया. आणि जे कापड आहे त्याला आपण असे थोडे थोडे अंतरावर कट द्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सिलाई करायला व्यवस्थित जमते. आणि याला आपण स्टिच करून घेऊया याला आपण स्टिच करून घेऊया.
आपल्याला असे फोल्ड करत हा व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहे. आता इथे मी मेन कपड्यावर अस्तर ठेवलेले आहे आणि इथे खालच्या बाजूने आपण याला सिलाई करून घेऊया. आणि आता आपण अस्तराच्या साईडने आणखी एक दाब टीप देणार आहोत, त्याच्यामुळे आपली खालची सिलाई एकदम पक्की होऊन जाते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे खालच्या साईडने पट्टी पण अटॅच करू शकता. आता आपण फॅब्रिकला मेन फॅब्रिकला अस्तर अटॅच करून घेऊया, म्हणजे चारही बाजूने इथे मी सिलाई मारून घेते. आपल्याला व्यवस्थित अशी सिलाई मारून घ्यायची आहे. ही सिलाई मारून झाल्यानंतर आपण जे एक्स्ट्रा कापड आहे ते पण कट करून घेतलेले आहे आणि ब्लाऊज असा फोल्ड करून इथे मध्यावर मी मार्क करून घेते आणि त्याच्यावर आपल्याला एक सिलाई मारायची आहे, म्हणजेच आपले कापड व्यवस्थित राहील. याच्यानंतर आपल्याला जिथे आपण मार्क केलेले आहे तिथे आपल्याला हे पेपर पेस्टिंग ठेवून आपल्याला असे स्टिच करून घ्यायचे आहे. बरोबर मध्यभागी ठेवून आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे आहे. जिथे जिथे पेन्सिलने मार्क केलेले आहे तिथे तिथे मी इथे स्टिच करून घेते. याच्यानंतर आपण याला डबल स्टिच करणार आहोत, म्हणजेच आपली सिलाई आहे ती एकदम पक्की होऊन जाते. त्याच्यानंतर मध्ये असा कट मारून आपण जे एक्स्ट्रा पेपर आहे, एक्स्ट्रा फॅब्रिक जे बी आहे आपले, ते इथे आपण कट करून घेणार आहोत. दोन पॉईंट एवढेच आपल्याला इथे मार्जिन सोडायचे आहे आणि प्रत्येक पॉईंटवर आपल्याला असा कट द्यायचा आहे.
त्याच्यानंतर याचे कोणी व्यवस्थित असे बाहेर काढायचे आहेत आणि या पेपरला आत घालून आपल्याला असे नखाने व्यवस्थित करून घ्यायचे आहे. हे पहा किती सुंदर आलेला आहे हा गळा. याच्यानंतर जो आपला गळ्याचे मार्क आहे याला पण आपण कट करून घेऊया. मी इथे ही तिरकी पट्टी घेतली आहे गळ्यासाठी आणि याला आपण अटॅच करून घेऊ. आणि याला आपण कट करून घे कट घे लावायचे आहे छोटे छोटे, म्हणजेच गोल गळ्याला आपल्याला व्यवस्थित शेप येतो. आणि पट्टीच्या वरती आणखी एक सिलाई मारून घ्यायची आहे. आणि याला फोल्ड करून आपण सिलाई मारून घेऊया. त्याच्यानंतर मी इथे पाठीमागे टक्स देत आहे. दोन्ही बाजूला आपण टक्स देऊन घ्यायचे आहेत. आता आपण जो गळा जो आपण डिझाईन बनवली होती त्याला असे साईडने सिलाई मारून घ्यायची आहे किंवा तुम्ही हात सिलाई पण करू शकता. व्यवस्थित फिनिशिंग देऊन हा आपण गळा पूर्ण करून घेऊया. तुम्हाला वाटल्यास इथे तुम्ही लेस पण अटॅच करू शकता. खूप सुंदर असा गळा दिसतो. हा आहे ब्लाऊज पूर्ण शिवल्यानंतर खूप छान वाटतो. याला मी इथे पफ स्लीव्ज दिलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.